नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सोमवारी अमावस्या आहे. बघा, सोमवारी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी अमावस्या चालू होते, ती मंगळवारी सकाळी सात वाजून तेवीस मिनिटापर्यंत आहे. तर या अमावस्येच्या काळात आपल्याला आपल्या मुलांवरून अशी एक वस्तू ओवाळून टाकायची आहे की याने आपल्या मुलांची अभ्यासात उत्तरोत्तर प्रगती होत जाईल, त्यांचा चिडचिडपणा कमी होईल, त्यांचा हट्टीपणा कमी होईल आणि आपण जे सांगेल ते आपली मुले आपलं ऐकत राहतील. बघा, खूप प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर सोमवारी अमावस्या असल्यामुळे बरेच लोकांना प्रश्न पडला आहे की श्रावणातला पाचवा सोमवार आपण पकडायचा का नाही, म्हणजे तो उपवास आपण धरायचा का नाही. बघा, अमावस्या असली म्हणून काय झालं, तर हा श्रावणातला पाचवा सोमवार असल्यामुळे तो उपवास आपल्याला सर्वांना धरायचा आहे. जसं की आपण चार मागील सोमवार केले आणि हा आता येणारा पाचवा आहे, तर ती शिवमूठ काय आहे आपण ती तर वाहणारच आहोत, पण त्याचबरोबर आपल्याला उपवास पण करायचा आहे. बघा, अमावस्या असल्यामुळे आपल्याला आपल्या पितृ पितरांना सद्गती मिळण्यासाठी तसेच आपल्या घरात होणारे सततचे आजारपण, छोटे मोठे अपघात, भांडण, जर ह्या सर्वांसाठी रामबाण उपाय आहे तो म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांच्या नावाने आपल्याला हिरण्यदान करायचं आहे. तर आता ते कुणाला करायचे, कसे करायचे, बघा, तुम्ही हिरण्यदान करताना तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही हिरण्यदान करू शकता. जर ते घरी येत असतील तर तुम्ही घरी बोलवून त्यांना देऊ शकता. जर ते नाही येऊ शकत तर तुम्ही स्वतः घरी जाऊन तुम्ही ते दान करू शकता. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांवरून कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, उपाय खूप प्रभावी आहे, सर्वांनी करा. आणि हा उपाय तुम्हाला सकाळी बाराच्या आत करायचा आहे. जर तुमची मुले सकाळी सहाला सातला जर स्कूलला जात असतील तर तुम्ही ती जाण्या अगोदर तुम्ही करून ठेवला तरीही चालेल. तुम्हाला काय करायचं आहे बघा, आळणी भात शिजवायचा आहे. एक वाटी आळणी भात शिजवून ती मुलांवरून सात वेळा ओवाळून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं सात वेळा तुम्हाला म्हणायचं आहे आणि तो भात ओवाळून घ्यायचा आहे. आणि नंतरनं तो भात तुम्हाला पक्ष्यांना किंवा मुंग्यांना तुम्हाला तो खाऊ घालायचा आहे. उतारा केल्यानंतरनं तो भात बाहेर नेऊन ठेवायचा आहे आणि हातपाय धुवूनच तुम्हाला घरात यायचं आहे. जर तुम्हाला दोन मुले असतील तर दोघांचा सुद्धा उतारा सेपरेट सेपरेट करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या वाहनांचा सुद्धा नारळ उतारा करायचा आहे. आता वाहनांचा नारळ उतारा कसा करायचा आहे बघा, आपल्याला नारळ सोलून घ्यायचा आहे, चेंडी याच्याकडे करायची आहे वाहनांकडं. ना वाहनांचा उतारा करताना आपलं वाहन चालू पाहिजे आणि सात वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत तुम्हाला तो नारळ वळून घ्यायचा आहे आणि नंतरनं तो फोडायचा आहे. फोडल्यानंतरनं तुम्हाला तो फेकून द्यायचा आहे आणि हातपाय धुवूनच मग तुम्हाला तुमच्या घरात यायचं आहे. फोडलेला नारळ तुम्हाला खायचा नाही. बघा, हे छोटे मोठे उपाय आहेत अमावस्येला करायचे. ऐकायला तुम्हाला खूप छोटे वाटतात पण इतके जबरदस्त आहेत, खूप प्रभावी आहेत, तुम्ही नक्की करून बघा. आणि हा मुलांचा जो सांगितलेला उपाय आहे तो सुद्धा खूप प्रभावशाली आहे. बघा, आत्ताची मुले खूप चिडचिड करतात, आपलं ऐकत नाहीत, त्यांचा अभ्यासात लक्ष लागत नाही. जर मुले तुमची बाहेर शिकायला असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, उपाय केल्यानंतर ना तुम्हाला आठ ते दहा दिवसात तुम्हाला त्यांचा रिझल्ट कळेल की तुमची मुलं तुमचं कितपत ऐकतात ते. तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. आणि हे बघा, हे छोटे मोठे असे उपाय असतात. बघा, आता प्रत्येक वाराचं तिथीचं एक वेगळं असं महत्त्व असतं. तसंच अमावस्या ही अशी स्थिती आहे की त्या तिथीला जर आपण काही उपाय, उपासना, सेवा केल्या तर त्याचं आपल्याला फळ दुप्पट मिळत असतं. त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही सर्वांनी नक्की करा, अजिबात कुणी चुकवू नका. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण वस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.